ओके. विद्या नम्रता, आज आपण डॉक्टर आल्फ्रेड मार्शल यांच्या आर्थिक विचारांमधला प्रतिनिधिक संस्थांची संकल्पना ही बाब आपण आता अभ्यासणार आहोत. आपण मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं, आल्फ्रेड मार्शल यांनी वस्तूचं मूल्य ठरण्यामध्ये मागणी आणि पुरवठा या दोन घटकांबरोबरच कालखंडाचा कसा परिणाम होतो हे आपण अभ्यासलेलं आहे. कालखंडाचाच विचार करता, जसं की आपण काल बघितलं मुख्य खर्च आणि पूरक खर्च, ज्याला त्यांनी सांगितलं की बदलता खर्च आणि स्थिर खर्च याचा परिणाम जसा वस्तूच्या मूल्यावरती होतो कालखंडानुसार, अगदी त्याच्याच पुढं त्याचीच पुढची सुधारित आवृत्ती म्हणून त्यांनी एक गोष्ट सगळ्यांसमोर मांडली आहे, ती म्हणजे प्रतिनिधिक उद्योग संस्था. आता ही प्रतिनिधिक उद्योग संस्था म्हणजे नेमकी कोणती, तर सर्व उद्योग व्यवसायांचं प्रतिनिधित्व करू शकेल अशा आदर्श संस्था, असं त्याचं त्याचा उल्लेख आपल्याला इथं करावा लागेल. म्हणजे एखाद्या संस्थेने आपलं उत्पादनाच्या प्रक्रियेचं कामकाज कसं करावं, उत्पादनाचा खर्च किमान ठेवून मूल्य कमी ठेवून बाजारपेठेमध्ये कसं वर्चस्व मिळवावं, याच्या संदर्भामध्ये मार्शल यांनी मांडलेली ही संकल्पना आहे. आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, प्रतिनिधिक संस्थेमध्ये अल्पकाळ, मध्यमकाळ, दीर्घकाळ या सगळ्याच संस्थांचा, सगळ्याच कालखंडाचा समावेश सगळ्याच उद्योग संस्थांच्या उत्पादन प्रक्रियेमध्ये होतो. मात्र इथे डॉक्टर मार्शल प्रतिनिधी संस्थेच्या बाबतीत सांगतात, कोणत्याही उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये बदलता खर्च म्हणजे चालू खर्च, उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये वारंवार रोज करावा लागणारा खर्च आणि त्याच्याशिवाय जो स्थिर खर्च आहे, जो कायमस्वरूपी एखादा उद्योग व्यवसाय सुरू करण्याकरता जो करावा लागतो तो, हे दोन्ही खर्च दीर्घ कालावधीमध्ये अशा पद्धतीनं नियोजन उद्योगाने करावं की आपला खर्च सगळं सर्वच्या सर्व पातळ्यांवरती किमान राहिला पाहिजे. कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणि तेही गुणवत्तेचं करता येईल अशा पद्धतीचं नियोजन करणाऱ्या संस्थेला त्यांनी प्रतिनिधिक उद्योग संस्था असं म्हटलेलं आहे. ते असं म्हणतात की दीर्घ कालावधीमध्ये तुम्हाला खूप सारा अवधी मिळतो, वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन करावं, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपर्टाईज वापरावे आणि त्यातून कमीत कमी खर्चामध्ये कसं जादा जादा उत्पादन घेता येईल हे पाहावं. कारण दीर्घ कालावधीमध्ये तुम्हाला वेळ मिळतो, तुम्ही वेगवेगळ्या साधनांचे पर्याय शोधू शकता आणि चांगल्यात चांगला जे साधन आहे त्या साधनाचा वापर आपण उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये करू शकतो, जेणेकरून उत्पादनाचा खर्च कमी येईल आणि उत्पादन वाढेल, अशा स्वरूपाची ती संकल्पना आहे.
थोडक्यात काय, प्रतिनिधिक उद्योग संस्थेच्या बाबतीमध्ये दीर्घ कालावधीमध्ये त्यांचा उत्पादन खर्च हा किमान पातळीवरती राहतो, म्हणजेच त्यांचा सरासरी खर्च. आता सरासरी खर्च म्हणजे कोणता? बदलता खर्च ज्यालाच आपण मुख्य खर्च असं म्हटलेलो आहोत, आणि पूरक खर्च ज्याला स्थिर खर्च असं म्हटलेलं आहे. ह्या दोन्ही खर्चांची सरासरी म्हणजे सुरुवातीपासून सुरुवातीपासूनच्या दिवसापासून एक वर्षाच्या, दोन वर्षाच्या, तीन वर्षाच्या, पाच वर्षाच्या या टप्प्यावरती तो दरवर्षी दर कालखंडामध्ये हा खर्च कमीत कमी कसा होईल अशा पद्धतीचा प्रयत्न करून सरासरी खर्च कमी करणं आणि वस्तूचं मूल्य एका विशिष्ट पातळीपेक्षा कमी ठेवण्याचा प्रयत्न करणं, ही बाब ज्या उद्योग संस्थेला जमते ती उद्योग संस्था बाजारपेठेमध्ये कमीत कमी किमतीमध्ये चांगल्या दर्जाच्या वस्तू विकून आपलं वर्चस्व प्रस्थापित करते. आणि याकरता ते असं म्हणतात की याकरता बाजारपेठेमध्ये पूर्ण स्पर्धेची परिस्थिती असली पाहिजे. सर्वच उद्योगधंद्यांनी या पद्धतीचा प्रयत्न करताना एखादी उद्योग संस्था ज्या पद्धतीनं काम करून आपला किमान खर्च ठेवून वस्तूचं मूल्य किमान ठेवते, अशा उद्योग संस्था यशस्वी होतात, मार्केटमध्ये टिकून राहतात. आणि मग अशा उद्योग संस्थांचा आदर्श हा इतर संस्थांनी घ्यावा. जी उद्योग संस्था दीर्घ कालखंडामध्ये आपला सरासरी खर्च किमान ठेवून बाजारपेठेमध्ये वर्चस्व निर्माण करते, त्या उद्योग संस्थेने नेमक्या कोणत्या युक्त्या वापरल्या, कोणत्या पद्धती वापरल्या याचा अभ्यास इतर उद्योग संस्थांनी करावा आणि त्याही उद्योग संस्थांनी आपला खर्च किमान पातळीवरती ठेवण्याचा दीर्घ कालावधीमध्ये प्रयत्न करावा, अशा स्वरूपाची ही संकल्पना आहे. अतिशय साधी आणि सोपी संकल्पना. तुमच्या लक्षात आलं? प्रतिनिधिक संस्था. प्रतिनिधिक संस्था म्हणजे कोणती? एक अशी संस्था की जिचा खर्च किमान पातळीवरती ठेवण्यामध्ये तो उद्योजक किंवा तो व्यावसायिक हा यशस्वी होतो. आणि मग आता हा खर्च कुठं कुठं कमी होतो? हा खर्च कमी करत असताना काही अंतर्गत बचती आहेत, काही बहिर्गत बचती आहेत, काही बाजारपेठेच्या बचती आहेत, काही खरेदीच्या बचती आहेत. अशा सगळ्या बचतींच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या उद्योग संस्था चालवताना ही बचत करून संस्थेला फायदा हा देऊ शकतो. आता अंतर्गत बचत म्हणजे नेमक्या कोणत्या बचती? पहा, एखादा उद्योग करत असताना, एखादा उद्योग चालवत असताना वेगवेगळ्या पातळीवरती आपल्याला काटकसर करणं शक्य आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला काम करायला एक आठ तास लागतात, परंतु त्यालाच एखाद्या नव्या साधनाची जोड जर दिली तर तो माणूस तेच काम जर तीन तासामध्ये, दोन तासामध्ये करत असेल आणि त्या साधनाचा खर्च हा जुजवी असेल तर ते साधन वापरणं आणि त्या व्यक्तीच्या आठ तासाच्या कामाच्या ऐवजी दोन तासामध्ये ते जर काम होत असेल तर तो नक्कीच त्याच्या एकूण आठ तासाच्या कालावधीमध्ये चौपट उत्पादन घेऊ शकतो. म्हणजे खर्च कमी झाला, अंतर्गत बचत आहे. फक्त एखादं साधन जे आधुनिक आहे, जे त्याच्या कामाला त्याला मदत करेल अशा स्वरूपाचं साधन वापरलं आणि त्याच्या कामामधली गती वाढली, त्या कामगाराच्या कामातली गती वाढली की उत्पादनामध्ये भर पडली आणि शिवाय त्या साधनाचा वापर केल्यामुळे त्या उत्पादनामध्ये गुणवत्ता आली. हा झाला अंतर्गत बचतीचा भाग.
बहिर्गत बचती बऱ्याचदा पहा, एखादा उद्योग संस्था स्वतः वैयक्तिक उभा राहायचा असेल तर तुम्हाला स्वतःला लाईट लाईटची व्यवस्था करावी लागेल, तुम्हाला स्वतःलाच रस्त्याची व्यवस्था करावी लागेल, पाण्याची व्यवस्था करावी लागेल, कामगारांना वाहून आणण्याकरता वाहतुकीची सुविधा करावी लागेल, कच्चा माल वाहून आणण्याकरता वेगळ्या वेगळ्या व्यवस्था तुम्हाला कराव्या लागतील, स्टोरेजची वेगळी व्यवस्था करावी लागेल. अशा अनेक सगळ्या गोष्टी आहेत की ज्या उद्योजकाला कराव्या लागतात. जर एकटा उद्योजक असेल तर या सगळ्या पातळ्यांवरती त्याला खर्च करावा लागेल. पण जर असा उद्योजकाने अशा अशा एखाद्या उद्योजकाने आपला उद्योग अशा ठिकाणी उभा राहावा की ज्या ठिकाणी ऑलरेडी या सगळ्या सुविधा आहेत, म्हणजे कोणत्या रस्त्याची सुविधा आहे, लाईटची सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे, कच्चा माल सहजपणे उपलब्ध होईल, बाजारपेठ त्याला सहजपणे उपलब्ध होईल, बाजारपेठेतला कामगार जो आहे तो गुणवत्तेचा कुशल कामगार त्याला सहजपणे उपलब्ध होईल आणि हा कामगार हे सगळं उपलब्ध होताना किमान खर्चामध्ये त्याला उपलब्ध होणार आहे. अशा वेळेला जी बचत होते, म्हणजे एकट्या उद्योजकाने उभ्या करायच्या सगळ्या सुविधा आणि त्याला सहजपणानं जुजबी खर्चाने उपलब्ध होणाऱ्या सुविधा याच्यामध्ये फरक आहे. ह्या ज्या बचती होतात या बचतीला आपण बहिर्गत बचती असं म्हणतो, कारण तो बाहेरून मिळालेल्या मदतीमुळे त्याची बचत झालेली आहे. अंतर्गत बचत, अंतर्गत उत्पादन पद्धतीमध्ये, अंतर्गत उत्पादनाच्या व्यवस्थेमध्ये आम्ही जो बदल केला त्याच्यामुळे झालेल्या बदली ज्या बचती आहेत त्याच्यामुळे उद्योग संस्थेला फायदा होतो. म्हणजे अंतर्गत बचत, बहिर्गत बचत याच्याबरोबर व्यवस्थापकीय बचत हा एक प्रकार त्यामध्ये आहे. आता व्यवस्थापकीय बचत म्हणजे काय? प्रत्येक काम करण्याची प्रत्येकामध्ये एक वेगळं कौशल्य असतं, एक कसब असतं. मग अशा लोकांना जो शैक्षणिकदृष्ट्या, जो अनुभवाने, जो कौशल्याने गुणवंत आहे अशा व्यक्तीला त्या एखाद्या विभागाचा विभाग प्रमुख केला. मी व्यवस्था अशी लावायची प्रत्येक विभागाची की त्या प्रत्येक विभागाचं कामकाज हे त्या त्या पातळीवरती अगदी योग्य रीतीने आणि गुणवत्तेचं होईल अशा स्वरूपाचं काम हे जर वाटून दिलं तर त्या वाटून दिलेल्या कामकाजामुळे प्रत्येक व्यक्ती सातत्यानं तेच तेच काम करत राहिल्यामुळे त्याच्यामध्ये एक्सपर्टनेस येतो, तो आणखी चांगल्या पद्धतीचं कामकाज करत राहतो, त्याच्या कामामध्ये सुधारणा होते. आणि मग अशा पद्धतीचं व्यवस्थापन केलं म्हणजे उत्पादका उत्पादन घेण्याच्या करिता उत्पादन मॅनेजर नेमला, म्हणजे व्यवस्थापक नेमला, मार्केटिंगचं काम करायचं मार्केटिंगचा मॅनेजर नेमला, तुम्हाला खरेदीची व्यवस्था बघायची आहे तो माणूस वेगळा नेमला. अशा प्रत्येक पातळ्यांवरती तुम्ही वेगळ्या वेगळ्या एक्सपर्ट माणसांची नेमणूक केल्यानंतर तो त्याचा एक्सपर्ट हा त्या कामामध्ये देतो आणि काम आणखीन चांगलं होतं, कमी खर्चामध्ये अधिक चांगलं काम होतं. याला आपण म्हणतो व्यवस्थापकीय बचती. एखाद्या हुशार, तज्ज्ञ आणि अनुभवी, त्याचबरोबर कौशल्य, एखाद्या विशिष्ट विशिष्ट कामकाजामध्ये त्याचं कौशल्य असतं, ते प्रत्येकाच्यात असतं असं नाही, प्रत्येकाच्यात वेगळी वेगळी कौशल्य आहेत, पण ज्याच्यामध्ये ज्याचं कौशल्य आहे त्याला तेच जर काम जर दिलं तर ते काम आणखी चांगल्या पद्धतीने होतं आणि त्यातून उद्योगाची बचत होते. ह्या बचतीतूनच उद्योगाचा फायदा होतो, म्हणून याला आपण म्हणतो व्यवस्थापकीय बचती.
व्यवस्था योग्य पद्धतीने लावल्यानंतर, योग्य ते काम योग्य व्यक्तीला सुपूर्द केल्यानंतर जे जो फायदा उद्योजकाला होतो त्याला म्हणतो आपण व्यवस्थापकीय बचती. आता खरेदी विक्रीतल्या बचती, चौथा प्रकार त्यामध्ये येतो खरेदी विक्रीतल्या बचती. मोठ्या उद्योग संस्थेला एकाच वेळेला लागणारा माल हा जर बल्कली म्हणजे मोठ्या संख्येने जर तुम्ही खरेदी करायला गेला तर तुम्हाला होलसेलच्या दरामध्ये मिळतो, किंवा प्रत्यक्ष ज्या ठिकाणी उत्पादन होतं तिथून तो माल तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता. म्हणजे बाजारपेठेमध्ये एखादी वस्तू दहा रुपयाला मिळणार असेल किरकोळ बाजारपेठेमध्ये, आणि तुम्हाला जर मोठ्या संख्येने ती जर वस्तू लागतीये तर तुम्ही थेट उद्योजकाकडे जाऊन, उत्पादकाकडे जाऊन तुम्ही ती जर वस्तू घेतली तर ती दहा रुपयाची वस्तू तुम्हाला पाच रुपयाला मिळते. मार्केटमधली जी मार्केट चेन आहे मधल्या व्यापाऱ्यांची, ही वजा करता तुम्ही थेट उत्पादकाशी संबंध साधता, दहा रुपयाची वस्तू तुम्हाला पाच रुपयाला मिळते, म्हणजे तिथं पाच रुपये फायदा झाला. हा झाला खरेदीतला खरेदीतली बचत. विक्रीतल्या बचतीच्या बाबतीमध्ये तीच परिस्थिती आहे. बाजारपेठेमध्ये जाऊन थोड्या थोड्या वस्तूंच्या विक्री करत राहण्यापेक्षा आम्ही आमची विक्रीची व्यवस्था अशा पद्धतीने बाजारपेठेमध्ये लावली, मग ती स्थानिक बाजारपेठ असेल, ती राष्ट्रीय असेल, ती आंतरराष्ट्रीय पातळीवरची असेल, तुमच्या मालाला योग्य बाजारपेठ मिळवून देण्याकरता तुम्ही तो प्रयत्न केला आणि आणखी चांगली किंमत तुम्हाला मिळायला लागली, मार्केटिंगचे सगळे फंड तुम्ही वापरले तर तुमच्या मालाला चांगली किंमत मिळते. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला विक्रीतूनही नफा होतो. अशा पद्धतीनं प्रतिनिधिक उद्योग संस्थेने दीर्घ कालखंडामध्ये उत्पादनावरचा खर्च कमी करण्याबरोबर या स्वरूपाच्या ज्या बचती आहेत, म्हणजे अंतर्गत बचत, बहिर्गत बचत, व्यवस्थापकीय बचत आणि त्याचबरोबर खरेदी विक्रीतली बचत, ह्या सगळ्या बचती केल्यामुळं तो उद्योग अत्यंत प्रगती करतो. आणि मग असा उद्योग जेव्हा यशस्वी होतो, अशा उद्योजक अशा उद्योजकाची किंवा उद्योगाची आपण आदर्श का घेऊ नये? इतरांनी तो आदर्श घ्यावा आणि त्या पद्धतीने उद्योग चालवावेत, त्यामुळे बाजारपेठेला संपन्नता प्राप्त होईल. अशा स्वरूपाचा युक्तिवाद हा अल्फ्रेड मार्शल या ठिकाणी करतात. लक्षात येते का नम्रता विद्या? प्रतिनिधिक उद्योग संस्था म्हणजे कोणती उद्योग संस्था?
हो सर. हो सर.
येस, म्हणजे हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, कारण याच्यावरती टिपेसाठी प्रश्न येतो. अल्फ्रेड मार्शल यांची प्रतिनिधी उद्योग संस्था लक्षात राहील? ओके, चलो ठीक, thank you.